तर मित्रांनो, आज मी निघालो छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळ्यासाठी थेट रायगडावर आणि किल्ल्याच्या पायथ्याशी हे पहा काय झालं. आता तुम्ही म्हणसान एवढं लेट, तर तुमच्या माहितीसाठी या वर्षी तिथीनुसार राज्याभिषेक सोहळा हा नऊ तारखेला होता. मी सरळ भूषण सोबत आलो मुंबईला. आता हे मुंबई लोकल म्हणजे आपल्या डोक्यावरचा खेळ, हे कधी मला समजलंच नाही. आणि त्या त्या मुंबईमध्ये सगळे पळतच असतात. मग कसं बसं करून सतरा गाड्या बदलून आम्ही पोहोचलो पनवेल बस स्टॉपवर आणि इथून पकडली महाड बस. बाकी बसमध्ये भयानक गर्दी होती, पण बसापुरती जागा भेटून गेली होती. मग कोकणचे नजारे बघत बघत मानगाव क्रॉस करून रात्री आम्ही पोहोचलो महाडला. तर इथं रायगड बस तर लागलेलीच होती, पण त्याच्यापेक्षा जास्त भूक लागली होती, म्हणून एकदम थोडंसं खाऊन आम्ही सरळ निघालो रायगड किल्ल्याकडे. आणि इथं अर्ध्या मधात पोहोचल्यावर आता आम्हाला एक आणखी बस चेंज करावी लागली. सगळ्या गोष्टीचं एकदम प्रॉपर नियोजन लावलेलं होतं. मग दुसऱ्या बसमध्ये बसून आम्ही पोहोचलो रायगडाच्या पायथ्याशी. बस आता किल्ला चढणं चालूच करणार होतो, त्याआधी म्हटलं जेवून घेऊ. मग इथं पायथ्याशी एका हॉटेल जवळ थांबलो आणि हे पहा काय आहे, या टेबलावर विंचवाचं पिल्लू होतं. बस हात पडता पडता राहिला होता माझा, पण मग ते छोटं होतं, काही प्रॉब्लेम नाही. मग आमचं जेवण आलं आणि ते खाऊन आम्ही सरळ निघालो वर किल्ला चढायला. मग पहिली पायरी लागली, दर्शन आणि जयघोष करून आम्ही चढाई चालू केली. पण खालून रायगड किल्ला एवढा छान दिसत होता ना, या व्हिडिओमध्ये मी सांगू नाही शकत की मी स्वतःच्या डोळ्यांनी काय बघितलं होतं. बस थोडंसं चढती नाही तर आम्हा सगळ्यांना धाप लागली. मग काय, थांबा पाणी प्यायला. वीस पर्सेंट किल्ला चढता चढता सगळं पाणी संपवून टाकलं. मग तेवढ्यात आम्हाला येते का झऱ्याचा आवाज. झऱ्याजवळ गेलो तर काय पाणी तिथं आहे. मग तिथं जाऊन आमची बॉटल भरून घेतली, कारण स्वराज्याचं पाणी कोण सोडणार आहे. तसं इथपर्यंत यायला आम्हाला बारा वाजून गेले होते. बाकी वर गेल्यावर काय काय होते हे पुढच्या पार्टमध्ये मी टाकतो. जर तुम्हाला सुद्धा पाहायचं असेल तर फॉलो करून घ्या. आणि हो, जय शिवराय कमेंट करायला विसरू नका.